वेळ लागला, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सरकार युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान आणि या जंगी मैदानातला तिसरा सेमी कोण होतोय फायनलचा गुलालाचा मानकरी? लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पडायला लागला आणि परत एकदा सलगरीनं बाजी मारली का? आड्याला बाजीनं लढत दिली. आड्याला होता लक्षा लक्षा, पड्याला होता बलमा आणि छबुराव. लढत झाली. कोण झाला फायनलचा मानकरी? बाजी नाना झाला की परत एकदा सलगर किंग परसू झाला? लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडे. कॅमेराचा आधार घेतला जातोय तिसऱ्या सेमीला.
काय झालं नेमकं?
सगळ्यांच्या नजरा लागल्या आणि सगळ्यांचे या ठिकाणी श्वास रोखले गेले, कारण लढतच तशी झाली.
अलीकडे लक्षात, पलीकडे बलमा.
आड्याल जन बिंजोडमध्ये एकही शर्यतीला मार खाल्ला असा दारोलीकरांचा लक्ष आणि पड्याल्या त्याच्यासोबत होता चिंचपाड्याचा लक्ष आणि पड्याल्या साईडला होता आत्ताच्या काळामध्ये थोडासा बॅड पिच वरती आहे, परंतु ज्यानं कार्यकाळ असा गाजवून ठेवलाय की या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जवा जवा शर्यत होईल तवा तवा या बलमाचं नाव आवर्जून घ्यावं लागेल असा सातारा एक्सप्रेस हरिण उर्फ बलमा आणि त्यांच्यासोबत घनकीकरांचा छबुराव.
फेट. काय झालं नेमका? सगळ्यांच्या नजरा निकालाकडे लागल्या.
निकाल पेंडिंग ठेवला सेमी 3चा. वळवा चौथा सेमी वळवा, बैल सोडा.
चला, बाकीचे सगळे मैदानातनं बाहेर चला. सरकार युथ फाउंडेशन, बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आणि खऱ्या अर्थानं सरकार युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आप्पा मधला काही काळ गेला, ही शर्यत या परिसरामध्ये थांबली. लंपीचा.